पंधरा हजाराची लाच घेताना जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षकासह वाहन चालक लाच लुचपतच्या रंगेहात ताब्यात. कोल्हापूर जिल्ह्यात प्रथमच वरिष्ठ अधिकारी पंधरा हजाराची लाच घेताना अटक. सुदाम दादाराव जाधव हे जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख या वरिष्ठ पदावर कार्यरत होते. त्याच्याबरोबर त्यांचा वाहन चालक उदय लगमान्ना शेळके याला देखील अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्याची माहिती अशी, यातील तक्रारदार यांच्या वडिलोपार्जित जमिनीच्या निकालात मदत करतो म्हणून लाचेची मागणी करण्यात आली होती. तक्रारदार यांची वडिलोपार्जित जमिनीची मालकी ही नजर चुकीने चुलत चुलते यांच्या नावे लागली होती. ती कमी करण्याकरिता म्हणजेच शेतीबाबतचा फाळणी उतारा दुरुस्त करून तक्रारदार यांच्या मालकीची शेतजमीन तक्रारदार आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे अन्य सहहिस्सेदार यांच्या नावे लागण्याकरिता उपसंचालक भूमी अभिलेख पुणे या प्रादेशिक कार्यालयाकडे दोन हजार अठरामध्ये अर्ज केला होता. या तक्रारदार यांच्यावरील प्रलंबित अर्जाची सुनावणी भूमी अभिलेख अधीक्षक कोल्हापूर यांच्या समक्ष सुरू करण्याबाबत उपसंचालक यांनी लेखी जिल्हा अधीक्षक यांना लेखी आदेशित केले होते. सदर सुनावणीचा निकाल हा तक्रारदार यांच्या बाजूने देण्यासाठी आरोपी लोकसेवक क्रमांक दोन उदय लगमान्ना शेळके यांनी स्वतःसाठी पाच हजार रुपये व आरोपी लोकसेवक क्रमांक एक सुदाम दादाराव जाधव यांच्यासाठी दहा हजार रुपये असे मिळून तक्रारदार यांच्याकडे एकूण पंधरा हजार रुपये लाचेची मागणी केली. तसेच आरोपी लोकसेवक क्रमांक एक सुदाम जाधव यांनी तक्रारदार यांना आरोपी लोकसेवक क्रमांक दोन उदय शेळके यांना त्यांनी मागणी केल्याप्रमाणे पैसे दिले का असे म्हणून आरोपी लोकसेवक क्रमांक दोन शेळके यांनी मागणी केलेली केलेल्या लाच मागणीस संमती दिली. त्यानुसार तक्रारदार यांच्याकडून क्रमांक एक सुदाम जाधव यांनी दहा हजार रुपये व आरोपी लोकसेवक क्रमांक दोन शेळके यांनी पाच हजार रुपये स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून आरोपी याच्या विरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर येथे गुन्हा दाखल करण्याची कायदेशीर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई उपअधीक्षक सरदार नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बापू साळुंके, सहाय्यक पोलीस फौजदार Prakash Bhandare, head constable Vikas Mane, constable Sunil Ghosalkar, police Naik Sudhir Patil, Sachin Patil, चालक police head constable Sunil Aparadh, Vishnu Gurav यांनी मिळून केली. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.